अबे मार बे, तू परत आहे साला द्याबत्ती साल्याला. ए मारा बे.
होते ना का?
वाचलो रे माझ्या बाबा, नाही तर त्या नवरदेवासोबत माझाही रमदाळू रमदाळू मारले असते. साला मी का म्हणतो, साला मी माधव लगन जोड्या साऱ्या लग साऱ्या जणाचं लग्न जोडू दे देत होतो, पण याच्यातच कोणता फाल्ट पडला. हा साला राहते राहते आणि त्या मांडवातूनच पडते, राहते राहते मांडवातूनच पडते. साल्याला रमदाळू रमदाळू मारला. बरा झाला मी नाही सापडलो त्याच्या रमदाळात. बापू का झाला रे बापू, साला सगळाच तर बरोबर होता, सगळाच बरोबर करून दिलो या पोराले, पण कोणता फाल्ट पडला का बाबा?
मामा अगा तू पोरगी पाहून दिला सपी तोतली आहे का ते पोरगी का?
आ आ अबे तोतली पोरग्या म्हणून पळू पळत होता. अबे तोतली पोरग्या म्हणून पळत होतास का बे? अबे नशीब समज तुझे, ते तोतली तरी पोरगी भेटली तुला. अबे तोतली पोरगी भेटली म्हणून ते नशीब समज. आजकालच्या पोराला विचार, जे आत्ताच्या पोराच्या लग्नाच्या वेटिंगवर आहे त्याला धोबडी तरी भेटली आहे का म्हणून विचार ना बे. नशीब समज तुझे, तोतली तरी भेटले म्हणून. मार बेटा. अबे तर तुझी पुरी एक्सपायर झेड झालायस तू, नाही हे झालायस का नाही झालायस बे? पुरी चाळीशी पार केलायस आणि पुरा टकल्यावरची फरशी झाली आहेस आणि तुला का परशाची का हरची पाहिजेत का बे?
अगा जसं मला ते पोरगी पाहून दिलास ना तोतली, तशीच तुझी पोरगी कोणाला तरी घेऊन पळाल तवर तुला समजल का?
हा हा माझी पोरगी काला घेऊन पडते कोणाला? म्हणजे निवडणुकीचा चिवळा वाटला का उमेदवार वाटला बे? आला निवडून का त्याला केला गायब, आला निवडून का त्याला केला गायब. समज. अबे पोरगी माझी माधव लगन जोड्याची अशा तशा पोरगी का बे? अबे एकूण ती एक पोरगी आहे माझी. अबे त्या पोरीचं लग्न का अशा अरे गैरे नत्तू नत्तू खते देणार का बे मी? अबे चांगला पाहिजे पोरगा तिच्यासाठी. का समजला बे तू बे? अबे तुझी जेव्हा तुझी जेव्हा बहीण पराली तर तेव्हा कुठे होतास बे तू? हा मला समजून राहिलास का बे? अबे माझ्या पोरीचे चाल चलन मला माहित होते. माझ्या पोरीला बाहेरची हवा लागली होती, बाहेरची हवा लागली होती माझ्या पोरीला, म्हणून आत्ताच्या आता कूलर घेऊन आणलो मी मागच्याच महिन्यामध्ये. बाई बाहेरची हवा खाऊ नकोस म्हणलो, आतमधली हवा खा म्हणलो कूलर. बिचारी आतमधली हवा खाते. मोबाईल घेऊन गेलो एक महिना झाला, पोरगी मोबाईल मध्ये राहते, ज्याची बस म्हणे त्याचीच बसून राहते माझी मुलगी. अजिबात माझ्या माझ्या मर्जीशिवाय माझी पोरगी का कुठं जात नाही. आता ज्या हप्त्यामध्ये पाच पोते पाच पोते मुर मुरल्याचे घेऊन ठेवून दिलो पोरीला. पाच पोते पाच दिवसामध्ये कशी उडवलं का उडवलं काय पताच पताच लागत नाही साला.
असा वाटते का पोता कोणता हो आणि माझी पोरगी कोणती हो. चला ह्याच मोठा विचार येते मला. लगन जोड्या लगन जोड्या मी असा तशा लोकांचे लगन जोडून देतो ना, माझ्या पोरीचं लगन नाही जोडून. मागच्याच वर्षी मागच्या वर्षी त्या अंबानीच्या पोराचं लगन जोडत नव्हता. अंबानी माझ्या घरी आला का मामा माझं मामा का माझ्या पोरीचा लगन जोडत नाही म्हणते, तर मला पोरगी पाहून द्या. जोडून दिलो त्याच्या पोरीचा पोरीचा लगन जोडून दिलो. असा धुमधडाक्यामध्ये त्याला लग्न केला, असा धुमधडाक्यामध्ये केला, करोडो रुपया खर्च केला, पण माधव मामाचा एक रुपया नाही दिला, एक रुपया नाही दिला त्याला. जाऊ दे, आपल्याला का करायचं आहे. बापरे, माझी बात पुरी व्हायब्रेट मारते रे माझ्या मावा. बापरे, बाजू बाज कशी व्हायब्रेट मारून राहिली. माझ्या बायकोची बाजू आहे. माझ्या सासऱ्यानं मला आंदणमध्ये दिला. बायकोला वीस वर्ष झाले मरून, वीस वर्ष झाले मरून माझ्या बायकोले, पण या बाजामधून अजून व्हायब्रेट नाही गेला. जेव्हा जेव्हा बसतो तेव्हा तेव्हा व्हायब्रेटच मारते माझी. कमले सांगून ठेवतो आता, चांगला रीतीनं मला बसू दे, जर नाही जर बसले तर तुला घरात ठेवणार नाही मी आता. हा सांगून ठेवतो.
बापू अगं मरशील बापू, मरशील ना तू, मेला बापू. बापू बापू ओय होय.
करुणे
बापू बस ना का, बस ना बापू, बस ना. काढून येते मले.
करुणे बाज बाजूला ठेव.
आ?
बापरे,
बापू तुले पहिले सांगलं होतं का माझ्या मायाची बाज हो.
हा
हा तू नको बसू इथं.
मला सांग, हे बाज बाज म्हणजे माणूस हिच्यावर बसते का माणसावर बाज बसते?
हा बापू चांगली पाणी.
हो हा नाही बाबा. कमले राहतेस राहतेस ना माझ्या उरावरच येऊन बसतेस काय? तू थांब.
दारू. बापू पाणी घे.
पोरगी का मला दारू पाजून राहिली का रे?
नाही धर पाणी घे.
हा
बापू आस्तीला घे, बापू आस्तीला घे, आस्तीला घे, मरशील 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 आस्तीला.
हा खाली पाणी पाजून राहिलीस का धक्के मारून राहिलीस? खाली पाणी पाजू पाजू का जानसे मारून राहिलीस का मेले? बापा करू नये, कोणता काम केलीस? मोठा घाम फुटला ना तुला. बापरे, माझ्या सोनीला घाम फुटला.
बापू तू राहू दे बाज, ते राहू दे. माझं लग्न बिग्न झालं ना तर आतमध्ये बाज चांगली होईल मला.
काय हे आतमध्ये आता अजिबात राहणार नाही. मला सांग, तुझी माय मेली किती वर्ष झाले? वीस वर्ष झाले.
हो हो
सगळी तिची इच्छा पूर्ण केलो, सगळाच काय नेऊन टाकलो, मात्र तिच्या आवडीची बात मात्र मी माझ्यासाठी ठेवलो होतो. पण नाही, हे कमली आहे ना, या कमलीले ज्या ठिकाणी गाळून ठेवलो ना मी, त्याच ठिकाणी या हिला घेऊन जातो मी.
बापू राहू दे, तुला झोप आले होईल ते बाज.
कशाला झोपायला मी कम समशान भूमीमध्ये नेऊन फेकणार आहो हिला.
मग कोण झोपशील? खालती झोपशील तू?
हो, खाली झोपीन का मी? घोळसण्या कशासाठी असत्या, त्या घोळसण्यावर झोपीन मी. हा बाजूलो करू नये, सांगून ठेवतो तुला.
मला नको सांगू आता तू. का? हा?
आजकाल पोरायचे काय लक्षणं ठीक दिसत नाही आहेत.
हो बाबा,
हो, आणि तुला सांगतो, कोणत्या पोराला या घरामध्ये येऊ द्यायचं नाही.
बापू अजिबात नाही. माझ्या बापाला सांगलं ना मी ते शब्द ऐकणारच ना.
हा असला ना, हा तुला सांगून ठेवतो, अजिबात येऊ द्यायचं नाही घरी.
बिलकुलच नाही.
कोणी जर आला तर साल्याची डोळ्याला वरात काढ. तोपर्यंत या बाजूला मी कुठे नेऊन ठेवतो?
हा
स्मशान मध्ये तुझ्या मायजवळ नेऊन ठेवतोय.
हो का?
हा उठ आता येतो.
बापू असं नाही ना.
करू नये, सांगितलं तो काम करून ठेवतो.
आ? बापू कडी लावून ठेवतो आतमधून.
हा हा कडी लावून ठेव. मोडला आडला को आपला कवळ आहे, कोणाला धक्का बिक्का नको मारू दे.
हो नाही बापू लवकर येशील का?
हा येतो पाय मी.
बापू लवकर येशील तू? हा?